तुम्ही बहिणीकडे राहायला का जाता असे म्हणून जन्मदात्या वडिलांना मुलाने शिवीगाळ दमदाटी करून खाली पाडून बुटाने छातीवर, पोटावर व डोक्यावर गंभीर दुखापत करून फरार झालेल्या गणेश ज्ञानेश्वर खंडागळे याला नारायणगाव पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात बेड्या ठोकल्या असल्याची अधिकृत माहिती नारायणगाव पोलिसांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी झंझावात न्यूजला दिली. याबाबत अधिक माहिती अशी की मांजरवाडी, तालुका जुन्नर शिवारातील खंडागळे मळा येथे गणेश ज्ञानेश्वर खंडागळे वय अडतीस यांनी त्यांचे वडील ज्ञानेश्वर नाथा खंडागळे वय पंचावन्न यास तुम्ही बहिणीकडे चाकणला राहण्यास का जाता असे म्हणून दमदाटी करून बुटाने लाता घालून ज्ञानेश्वर नाथा खंडागळे यांना खाली पाडून छातीवर व पोटावर, डोक्यावर जोरजोरात लाथा मारून गंभीर दुखापत केली अशी फिर्याद नारायणगाव पोलीस येथे दाखल होती. जखमी इसम ज्ञानेश्वर नाथा खंडागळे वय पंचावन्न यास ससून रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. नारायणगाव पोलिसांनी आरोपी गणेश ज्ञानेश्वर खंडागळे वय अडतीस याला दिनांक सोळा रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास बेड्या ठोकल्या. पुढील तपास नारायणगाव पोलिसांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलारच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सहकारी करीत आहेत.